नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. शेतकरी व दिव्यांगांच्या विविध मागणीसाठी माजी आमदार बच्चू कडू यांनी उपोषण सुरू केले होते. ते अखेर सातव्या दिवशी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आश्वासनानंतर स्थगित केले आहे. काय बोलले बावनकुळे, चला पाहू. मुद्दा क्रमांक एक, कर्जमाफीसाठी पंधरा दिवसाची उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. समितीचा अहवाल प्राप्त झाल्यावर कर्जमाफीबाबत निर्णय घेण्यात येईल. थकीत कर्जदाराच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज वाटप निर्णय घेण्यात येईल. मुद्दा दोन, दिव्यांगांच्या मानधनवाढीबाबत तीस जूनच्या पुरवणी बजेटमध्ये तरतूद करण्यात येईल. मुद्दा क्रमांक तीन, उर्वरित मुद्दे संबंधित मंत्री व मुख्यमंत्री यांच्याशी बैठक घेऊन निकाली काढल्या जातील, असे आश्वासन मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. नंतर बच्चू कडू यांनी आपलं उपोषण स्थगित केले आहे, परंतु आपला लढा कायम राहील. सरकारने जर शब्द मोडला तर आम्ही गाडा मोडायला परत येऊ. ही लढाई अजून संपलेली नाही, फक्त उपोषणास स्थगिती देत आहोत, असा इशारा बच्चू कडू यांनी सरकारला दिला आहे. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.